Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियानाअंतर्गत शेवगाव शहरासाठी वाढीव पाणीपुरवठा योजनेचे काम तात्काळ सुरू करून शेवगाव शहरात नियमित पाणीपुरवठा तसेच सांडपाणी व्यवस्थापनाअंतर्गत रस्ते विद्युतीकरण करा या मागणीसाठी दिनांक तीस मे रोजी सकाळी साडेनऊ पासून शेवगाव शहरातील नागरिक नगर परिषद कार्यालयासमोर सहकुटुंब स्वतःच्या भोजन व्यवस्थेसह मुक्काम ठोको आंदोलन करणार असल्याचे शहरातील नाईकवाडी मोहल्ला येथे तीस मे रोजी होणाऱ्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर नागरिकांशी संवाद साधताना जिल्हा परिषद सदस्या सौ हर्षदा काकडे यांनी सांगितले. यावेळी शेवगाव पाथर्डी जनशक्ती विकास आघाडीचे अध्यक्ष शिवाजीराव काकडे, हाजी युसुफभाई शेख, रिजवान शेख, जबीन शेख, वसेम मुजावर, आशफाक शेख, इस्माईल पटेल आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सौ हर्षदाताई काकडे बोलताना सांगितले की महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियानाअंतर्गत शेवगाव शहराला वाढीव पाणी पुरवठा करणाऱ्या योजनेचे दोन हजार सतरामध्ये नियोजन व त्या योजनेला मंजुरी मिळालेली आहे. एकीकडे सुमारे पंचेचाळीस हजार नागरिक प्रचंड मोठ्या पाणी टंचाईला तोंड देत आहेत. काही ठिकाणी तर बारा ते पंधरा दिवसांनी पाणी मिळत आहे. त्यामुळे नागरिकांचे मोठे हाल होत आहेत. तर दुसरीकडे नवीन पाणीपुरवठा योजनेचे काम निधी मंजूर असूनही अद्यापपर्यंत सुरू केलेले नाही. हे काम त्वरित युद्धपातळीवर सुरू करण्यात यावे. शेवगाव शहरातील स्त्री पुरुष नागरिक गुरुवार दिनांक तीस मे रोजी सकाळी साडेनऊ पासून स्वतःच्या भोजन व्यवस्थेसह आपल्या कार्यालयासमोर मुक्काम ठोको आंदोलन करण्यात येणार आहे. यासाठी शहरातील नागरिकांनी उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे.
शेवगाव शहराच्या पाणी प्रश्नावर आंदोलन चालू आहे, आपल्या बैठका चालू आहे. या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया आहे?
शेवगाव शहरामध्ये सगळ्यात मोठा प्रश्न कोणता असेल तर तो पाणी प्रश्न. आज शेवगाव शहराची अवस्था अशी झालेली आहे, बेवारस असल्यासारखी अवस्था झाली. शेवगाव शहराला आईबाप राहिलेले नाही आणि त्यामुळे शेवगाव शहरातल्या ज्या मूलभूत गरजा शेवगाव वासियांच्या आहेत त्याकडे कोणा कोणत्याही लोकप्रतिनिधींचं प्रश्न लक्ष नाही आहे. नगर परिषद झालेला जवळजवळ नगर परिषद संपुष्टात आलेला अडीच वर्ष होत आलेत आणि कोणत्याही लोकप्रतिनिधींनी शेवगाव शहराकडे लक्ष दिलेलं नाही. आज शेवगाव शहराला महिन्यातनं दोनदा पाणी येतं आणि पंधरा दिवसातनं एकदा पाणी येतं. ते पाणीसुद्धा इतकं घाणेरडं येतं, मैला मिश्रित पाणी येतं. आज मी कलेक्टर साहेबांना ते मैला मिश्रित पाण्याची बाटली नेऊन दाखवलेली आणि हे तरीसुद्धा शेवगाव शहरातले लोक आजपर्यंत शांत होते, पण आता इथून पुढे शांत बसणार नाही. कारण ज्यावेळेस मी नगर परिषदेमध्ये गेले आणि नगर परिषदेमधून का कागद काढलेत की दोन हजार सतरामध्ये शेवगाव शहरातल्या नवीन पाईपलाईनसाठी वीस लाख बेचाळीस हजार एवढे पैसे येऊन पडलेले आहेत. आज त्याचं काम मागच्या मागच्या वर्षी दोन हजार तेवीसमध्ये जून दोन हजार तेवीसला त्याचं टेंडर होऊन त्याला त्या कॉन्ट्रॅक्टर कॉन्ट्रॅक्टर नेमला गेला आणि त्या कॉन्ट्रॅक्टरला काम कराय करण्याची परवानगी दिली. परंतु आज दोन हजार चोवीस उग आहे, मे महिन्यातला दोन हजार चोवीस आणि त्या हे टेंडर पूर्ण करण्याची मुदत आहे डिसेंबर दोन हजार चोवीस. आज मे दोन हजार चोवीस आहे आणि कुठेही कामाची सुरुवात झालेली नाही. म्हणजे शेवगाव शहरात शहरातल्या कोणत्याही कामाची सुरुवात नाही आणि पाथर्डी शहरामध्ये या उलट झालं आहे की पाथर्डी शहरातल्या अंतर्गत पाईपलाईन पूर्ण झाली आणि नळाचं मोठ्या पाईपलाईनचं काम आज अमरापूरच्या पुढे गेलं आहे. म्हणजे शेवगाव शहर हे अत्यंत दुर्लक्षित झालेलं आहे आणि त्यामुळे आम्ही सग सर्व महिलांनी, सर्व पुरुषांनी आणि तरुण युवक आणि यु युवकांनी ही भूमिका घेतली की शेवगाव शहरातला पाण्याचा प्रश्न, की शेवगाव शहराला दर चार दिवसातनं एकदा पाणी आलं पाहिजे, शेवगाव शहरामध्ये लाईट, रस्ता, गटार ही कामं झाली पाहिजेत आणि शेवगाव शहरामधली ही नवीन पाईपलाईन तात तात्काळ त्याचं काम सुरू झालं पाहिजे. या तीन मागण्यांसाठी शेवगाव नगर परिषदेच्या समोर तीस तारखेला म बै ठिय्या आंदोलन आणि मुक्काम ठोको आंदोलन आम्ही त्या ठिकाणी करत आहोत.
गेल्या दोन हजार एकोणीसमध्ये पाणी योजना मंजूर झाली होती, पण परंतु आज पाच वर्ष उलट आले, दोन हजार चोवीस चालू आहे, तरी योजनेला अजून सुरुवात झाली नाही. तर आपण एक तालुक्यातील म्हणून काय म्हणतात?
ही पाणी पाणी योजना पाणी योजनेसाठी पैसे जे मंजूर झालेत ते दोन हजार सतरामध्ये मंजूर झालेले आहेत. दोन हजार सतरापासनं दोन हजार तेवीसपर्यंत टेंडरचा खेळ सुरू झालेला आहे. ह्या टेंडर प्रोसेसमध्ये प्रत्येकाचे इंटरेस्ट आहेत, कारण एवढा पैसा दिसल्यानंतर लोकप्रतिनिधींना आणि इतर अधिकाऱ्यांना ते काम करण्याची सुबुद्धी का होत नाही, आम आम्हाला तोच प्रश्न मोठा पडलेला आहे. कारण पैसे येऊन पडले, बऱ्याच वेळा असं होतं की पैसे नसतात, पण आज दोन हजार सतरा साली पैसे येऊन पडलेले आहेत आणि आज टेंडर प्रोसेस झालेली आहे आणि काम सुरू करण्याचं work.
Taji Khabare superfast news, Shevgaon.
जनसामान्यांचा आवाज, taji khabare superfast news. आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.